तर मित्रांनो, गावरान शिजलेलं आहे आणि आता आपण सुक्कं बनवणार आहोत पहिल्यांदा. हे आता खडा मसाला वगैरे, कांदा, जिरं सगळं काही याच्यामध्ये टाकलेलं आहे. कांदा वगैरे भाजून घेतोय. आता याच्यामध्ये आपण शिजवून घेणार आणि त्याच्यानंतर मग रस्सा वगैरे बनवायला सुरुवात करायची. मसाला करायला सुरुवात आहे. पहिली ऑर्डर याची काजू कुर्मा एक फुल पार्सल आहे. काजू कुर्म्याची ग्रेव्ही बनवायला लागलो आता. गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आहे मी शेतामध्ये. आपण जे आपला इकडे महापूर आला होता त्यावेळी जे शेतातला ऊस गेला होता तो आपण काढायला चालू केला, आठ दहा दिवस झालं. तर हा आता इकडच्या म्हणजे एकदम ओढ्यालगतचा ऊस आहे. हा बऱ्यापैकी चांगला आहे, पण जास्त उत्पन्न नाही, त्याच्यामुळे हा घालवू पण शकत नाही. त्यामुळे हा कापून आपण जनावरांनाच घालवणार आहे. कुट्टी करून जनावरांच्या समोर टाकायचं आहे, कारण हे तेवढ्याशा ऊसाला कोणी इथं ऊस तोडायला वगैरे येणार नाही, कारण एक साधी अर्धी छकडी जी असते ती अर्धी पण भरणार नाही, एवढं कमी उत्पन्न आहे. त्याच्यामुळे हे सर्व काढायचं आणि याच्यामध्ये शाळू किंवा मक्का ह्या प्रकारचं काहीतरी जनावरांना चारा होईल चांगल्या पद्धतीचा तोच करायचा आहे. त्यामुळं हा चांगला ऊस आहे तरीसुद्धा आपण हा कापून आता जनावरांना घालतोय, त्याला दुसरा पर्यायच नाही आहे. तर हा बघा ऊस चांगला आहे, पण दुसरा पर्यायच नाही याच्यासाठी आता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता आपण आलोय हॉटेलमध्ये. गावरान थाळ्या चालू आहेत, चिकन चालू आहे आणि थाळीला पावशेर पावशेर चिकन गावरानचं असू दे किंवा बॉयलरचं असू देत, ही नवीन ऑफर चालू आहे आणि ही ऑफर प्रचंड प्रतिसाद देते. बऱ्यापैकी ग्राहक येत आहेत, फोन करून येत आहेत, आपले सबस्क्रायबर आजूबाजूला आहेत, ज्यांनी व्हिडिओ बघितलं तर रील्स बघितले ते येत आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात ते पण आले होते रील्स बघून. काल जवळपास आठ ते नऊ ग्राहक आपल्याकडे आले होते, ते रील्स बघूनच आले होते. मला वाटते अकरा अकरा जण आले होते. बाकी आता आलो आहे गावरान थाळीचं जे चिकन लागणार आहे गावरानचं, ते आता ऑर्डर दिले आहे. ते भाजून वगैरे ते आणल्यानंतर मग आपण ते शिजवून वगैरे घेणार आहे. बॉयलरची ऑर्डर दिली आहे, ते आपल्याला हॉटेलला पोच मिळतं. आणि आता साफसफाई झालेली आहे, मसाल्याला सुरुवात करायची आहे. बाकी सगळं चिकन वगैरे आल्यानंतर ते मॅरिनेट करून शिजवून घ्यायचं आहे आणि जेवणाला सुरुवात करायची आहे आपल्याला. मित्रांनो, गावरान आपलं आपण शिजवून घेतोय. आलं लसूण पेस्ट वगैरे लावून ठेवली होती आणि आत्ता हे आपण मिठामध्ये शिजवणार पहिल्यांदा. हे आपण याच्यामध्ये आता पाणी ओतलंय गरम करून घेतलेलं. आता याच्यामध्ये आपण शिजवून घेणार आणि त्याच्यानंतर मग रस्सा वगैरे बनवायला सुरुवात करायची. मसाला करायला सुरुवात आहे.
इकडं मसाल्याला लागणारा खोबरं काढायला आलाय संकेत. किती काढलेस ते? एक नारळाचं दीड नारळ.
हम्म, दीड. हम्म.
तर मित्रांनो, गावरान शिजलेलं आहे आणि आता आपण सुक्कं बनवणार आहोत पहिल्यांदा. हे आता खडा मसाला वगैरे, कांदा, जिरं सगळं काही याच्यामध्ये टाकलेलं आहे. कांदा वगैरे भाजून घेतोय. चुलीवरचं जेवण आहे आपल्याकडं, माहिती आहे, जे नवीन बोल बघतायत व्हिडिओ त्यांच्यासाठी. आज धूर दिसतो तुम्हाला, तो धूर आहे. पाठीमागची बाजू ओपन आहे, त्याच्यामुळं वारं येईल तसा धूर इकडे तिकडे पसरतोय, त्यामुळे थोडंसं नाकाडोळ्यात धूर गेल्यानंतर बोलता पण येत नाही सर. मसाला घेतलाय बाहेर, मसाला घ्या, मसाला घ्या लवकर. कांदा भाजत आलाय. चटणी मीठ काढले ना,
सगळं सगळं झालं.
बाहेर घेऊन या बाहेर.
भाऊ जरा कोथिंबीर सगळे केलं तुम्हाला बारीक
चटणी मिठाचं टाकते.
तर सगळं काढून ठेवायला लागतंय. तर मसाल्याचा डबा बाहेर आणू शकत नाही ते.
हा मसाला काय सगळं बाहेर आणायचं, परत आत न्यायचं. एक मिनिट थांब जरा. हा टाक
काढला. आपण मसाला पण जास्त नाही वापरत.
बस. आता एक गावरान म्हणल्यानंतर घरच्या पद्धतीनं, चुलीवरचं म्हणल्यानंतर याच्यामध्ये हॉटेलची ग्रेव्ही वापरून चालत नाही आपल्याला. बटर खवा आपण वापरतोय, कारण मग घरचं जेवण आणि हॉटेलच्या मधला थोडासा फरक झालाच पाहिजे ना. त्यामुळं खवा आणि बटर काय करतं, थोडंसं सॉफ्ट बनवतं जेवण. इकडच्या लोकांना, आपल्या भागातल्या तरी जेवणात जास्त तिखट, सॉरी आपल्या भागातल्या लोकांना जास्त तिखट नाही चालत जेवण, थोडंसं सॉफ्ट लागतं. त्यामुळं बटर आणि खवा वापरणं गरजेचं आहे.
तूप.
तूप, बटर, खवा, त्यामुळे काय होतं, जेवण थोडंसं सॉफ्ट होतं. आणि हे याच्यामध्ये आलं आपलं गावरान चिकन. वाफा येत आहे त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित होत नाही आहे, म्हणजे स्पष्ट एवढा दिसत नाही. आता हे आपण याच्यामध्ये शिजू द्यायचं एक पंधरा मिनटं, दहा पंधरा मिनटं. त्याच्यानंतर आपलं गावरान चिकन तयार होतं. झाक झाक प्लेट झाक. पहिली ऑर्डर याची काजू कुर्मा एक फुल पार्सल आहे. काजू कुर्म्याची ग्रेव्ही बनवायला लागली आता.
जेवण सर्व हॉटकेसमध्ये ठेवलेलं आहे. जेवण आपलं कंप्लीट झालं आहे. नॉनव्हेज आणि शाकाहारीसुद्धा. शाकाहारी रस्सा फक्त केला आहे, डाळ अलग ग्राहक तर बा बनवायचे. बाजूला हे थोडंफार आपण ताटाचं जे रोटीसाठी लागणारा पेढा म्हणतात, गोळे, ते बनवून ठेवलेत. आणि तंदूर अजून पण पेटतोय, एक दहा पंधरा मिनिटामध्ये येईल. म्हणजे ह्या तवाला रोटी मारू शकतो, काय अडचण नाही. याच्यामध्ये लाकूड टाकलं त्याच्यामुळे थोडीशी आग आहे अजून पण. ही गावरान थाळी, तर ह्या थाळीला ग्राहकासनी पाहिजे पांढरा रस्सा. रिक्वेस्ट केली, दिला. हे रोटी आली, हे घे
कोथिंबीर टाकते गार्निश.
सगळे ताट घे. तर मित्रांनो क्लोजिंग वगैरे झालेली आहे. आज ग्राहक थोडे कमी झाले. आज ॲक्च्युली आज कुठला वार आहे, सोमवार. ग्राहक तशी कमी व्हायला नको पाहिजे होते, पण का काय कारण माहिती नाही, पण कमी झाले. आपण थोडंसं लिमिटेड जेवण ठेवतोय, माहिती आहे तुम्हाला, जसं ग्राहक वाढते तसं जास्त बनवतो. आणि बाकी आता गावरांचं चालू केल्यापासून ज्या ऑर्डर आपल्याला सहा वाजेपर्यंत येतात त्याच हिशोबानं आपण ते गावरांचं चिकन वगैरे बनवून ठेवतो, त्यापेक्षा जास्त बनवून ठेवत नाही. बऱ्यापैकी ग्राहकांना माहिती पडायला लागले की गावरान आपल्याकडे भेटतंय, पण त्याची ऑर्डर द्यावी लागते पहिल्यांदाच. कारण ग्राहकांना स्पष्ट सांगितलेलं होतं मी की ते ठेवून चालत नाही आपल्याला फ्रीज वगैरेमध्ये. आपण एकदमच क्वांटिटीमध्ये बनवतो, जेवढी ऑर्डर असेल त्यावेळेला एखादं किलो आपण एक्स्ट्रा ठेवतो. जसं की कोणी वॉकिंग आलं, बिना ऑर्डरचं आलं, फोन कॉल न करता कोणी ग्राहक आलं गावरांसाठी तर त्यांना देण्यासाठी म्हणून. बाकी बिझनेस थोडासा कमी झाला. रेग्युलर आता एक आठ ते दहा दिवस झालं, म्हणजे गावरान आपण चालू केल्यापासून जसा बिझनेसचा फ्लो होता, ग्राहक वाढत होते, तसे आज थोडेसे कमी झाले. सो बिझनेस आहे, व्यवसायामध्ये चढ उतार हा होतोच, त्याला कारणं असू शकतात बरीचशी आता बिझनेस आज कमी होण्याचे, पण आता ते आपल्याला स्पष्ट असं माहिती नाही. <clears throat> बाकी आतलं किचनचं वगैरे क्लोज केलेलं आहे, बाहेरचं पण क्लोज झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.